Tejwarta News Network 24/7. Tejwarta News Network, हमेशा सच के साथ.
जनकल्याण प्रतिष्ठान संचलित डॉक्टर सायरस एस पूनावाला या शाळेत शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात शिवतीर्थ दत्तचौक येथील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं आणि शिवज्योतीचं शाळेचे प्राचार्य श्री प्रथमेश इनामदार यांच्या हस्ते पूजन करून झाले. शाळेचे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी पेटती मशाल घेऊन दत्त चौक ते सरस्वती शैक्षणिक संकुल इथपर्यंत रॅली काढली. यामध्ये प्रमुख आकर्षण म्हणजे शाळेचे प्राचार्य शिवाजी महाराजांच्या पोशाखात, तर पर्यवेक्षिका अश्विनी होनकळसे जिजाऊ पोशाखात होत्या, तर किरण पवार आणि राहुल गावडे हे संताजी आणि तानाजी मालुसरे यांच्या वेशभूषेमध्ये होते. तसेच इतर सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मावळ्यांच्या वेशात रॅलीमध्ये उपस्थित होते. शाळेच्या प्रवेशद्वारावर जय भवानी जय शिवाजी असा घोषणा फलक लावण्यात आला होता. विद्यार्थ्यांमध्ये अभिमान आणि देशप्रेमाची भावना स्पष्टपणे जाणवत होती. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जनकल्याण प्रतिष्ठानचे अध्यक्ष CA Shirish Godbole sir होते, तर मुख्य वक्ते म्हणून श्री प्रकाश खोचीकर सर उपस्थित होते. सुरुवात शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलनाने झाली. मान्यवर पाहुण्यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर शाळेचे संगीत शिक्षक कुंभार सर शिवाजी महाराजांवरील प्रेरणादायी पोवागीत सादर केले. शिक्षिका सौ मोनाली महाडिक यांनी शिवाजी महाराजांच्या विषयावर उत्कृष्ट भाषण केले, तर इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी शिवगर्जना, पहिलीच्या विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराजांचा पाळणा आणि श्रद्धा चावडीमणी यांनी जन्मोत्सव गीतावर नृत्य उत्कृष्ट पद्धतीने सादर केले. प्रमुख वक्ते श्री खोचीकर सर यांनी आपल्या भाषणातून शिवरायांच्या जीवनकार्याची उजळणी केली. शिवाजी महाराजांचं बालपण, त्यांची जिद्द, स्वराज्य स्थापनेचा निर्धार, गडकिल्ल्यांचं महत्त्व आणि अफजल खान वध यांसारख्या ऐतिहासिक घटनांचा उल्लेख केला. विद्यार्थ्यांनी सादर केलेली गर्जना आणि पाळणा ऐकून उपस्थितांमध्ये उत्साहाची लहर पसरली. शाळेतील लहान गटाचे विद्यार्थी शिवाजी महाराजांची वेशभूषा परिधान करून आले होते. प्राचार्य प्रथमेश इनामदार यांनी आपल्या भाषणात सांगितलं की शिवाजी महाराज हे केवळ पराक्रमी योद्धे नव्हते, तर ते दूरदृष्टी असलेले कुशल प्रशासक होते. त्यांनी स्त्रियांचा सन्मान, सर्वधर्म समभाव आणि न्यायव्यवस्था यांना प्राधान्य दिले. विद्यार्थ्यांनी त्यांच्या आदर्शांचा अंगीकार करून प्रामाणिक, कर्तव्यदक्ष आणि देशभक्त नागरिक बनावे असं त्यांनी आवाहन केलंय. कार्यक्रमाच्या शेवटी जय भवानी जय शिवाजी या घोषणांनी संपूर्ण शाळा परिसर दुमदुमून गेला. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक यांच्या सहकार्यानं प्रेरणादायी कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा दिवस विद्यार्थ्यांच्या मनात देशप्रेम, स्वाभिमान आणि प्रेरणेची ज्योत प्रज्वलित करून गेला. या कार्यक्रमाची शिस्त आणि नियोजन क्रीडा शिक्षक प्रशांत लादे सर यांनी केले. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख अमृता खोचीकर यांनी केले आणि आभार प्रथमेश इनामदार सर यांनी मानले. Tejwarta प्रतिनिधी विवेक बारमान, कराड, सातारा.
शिक्षक कोण आहे माहिती नाही. आणि त्यानंतरच्या एका महिन्याच्या कालावधीनंतर मला एकदा दुपारी मॅडमचा फोन आला की I am Ashwini Honkar here, I am appointed as a manager for DCP Doctor Cyrus Poonawalla School. Yes ma'am, I also appointed as a principal. आणि तिथून हा प्रवास आमचा फोन टेलिफोनिक चालू झाला एक महिन्याचा. पहिलं वर्ष होतं, शिवधनुष्य जसं महाराजांनी पेललं तसं मी पेलायचा प्रयत्न केला. असंख्य अडथळ्यांचे सामना करावा लागला त्या वर्षी. बघता बघता एक मावळा, दोन मावळा, तीन मावळा, चार मावळा करत आज 30,000 यांची फौज कराड म्हणून ज्योत घेऊन पळत होती. आणि ते जे आनंद अश्रू माझ्या डोळ्यात होते त्या गाडीवरती ना, यांच्याकडे पाहून, ते दुसरं तिसरं काही नव्हती, ती महाराजांची शक्ती होती. आणि ते मला लाभलेलं प्रेम आहे. ही टीम माझ्या शब्दाला सर उभी राहते. विचार काल संध्याकाळच्या 4:30 वाजता मी यांच्या समोर ठेवला आणि तो आज सकाळी 7 वाजता अंमलात आलेला होता, जे मला बघाही लागलं नाही. ही टीम आहे.